मंडळी बघा, बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये पाहू शकतात तुम्ही, आपले परेशदादा यांचा महादेवाचा नंदी आलाय बघा. पाहू शकतात तुम्ही, 50-50 वरदानला पाहू शकतात. आज आज खूप साऱ्या शुभेच्छा त्या आपल्या नंदीला.
घ्या ढाल घ्या, लगेच करून घ्या, आपल्याकडे वेळ नसणार आहे. लवकरात लवकर लगेच बैल इथे घेऊन जा, लगेच सत्कार घ्या.
निंबाळकर सर, आपण ताबडतोब नोंदणी करा. निंबाळकर सर, आपल्या बैलाला सर्जा वेळेला पण घेऊया.
मंडळी बघा, आपल्या वरदानचा आणि परेशदादाचा स्वागत होत आहे बघा इथे बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये पाहू शकतात. परेशदादांना आणि आपला 50-50 वरदान आलेला आहे.
जोड्या सोडणारे पंच परशु, आपण पायथ्यावर चला, खाली चला आपण.
मोरया.
मात्रे चिंचवली, आपण देखील पायथ्यावर.
आकाश शेठ होऊन अक्षरी शिरगाव बदलापूर केला.
मंडळी बघा, आता सोन्याचा सत्कार समारंभ होत आहे बघा इथे बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये पाहू शकतात तुम्ही.
तिकडे रायफलची एंट्री झालेली आहे मैदानात. टीटी
हॅलो हॅलो
एंट्री झालेली आहे. गावदेवी प्रसन्न. अरे अर्जुन बैला तिकडे लक्ष आला.
त्यांचं देखील हार्दिक हार्दिक मनपूर्वक स्वागत होत आहे.
सारा ग्रुप वाले भेटा बांधायला एक जण. आपल्याकडे वेळ नाही, घाई करा प्लीज. बघा, ही व्हॉट्सअपची गाडी आहे.
मंडळी बघा, आता लक्षाचा स्वागत समारंभ होत आहे इथे बघा बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये पाहू शकता मान्यवरांच्या हस्ते.
नाव ग्रुप त्यांनीच या बघा, पुन्हा पुन्हा आम्ही सांगतोय. हा फेटा बांधायला एक जण.
मंडळी बघा, सुंदरचा आता सत्कार समारंभ होत.
बांधले ना? आता आपण आता फेट्या बांधायला वेळ नाही. सर, आम्ही ज्यांची अनाउन्समेंट केली त्यांनीच या प्लीज.
मंडळी आता बघा लखनचं स्वागत.
नारोलीकरांचा कोण? भारत.
बदलापूरचा योग्य सत्कार करा.
मंडळी बघा, आता समोर
हर्षन शेठ देसाई, हर्षन शेठ पाटील पालेगाव यांना विनंती आपण
पनवेलकरांचा गुगली आलेला आहे. मंडळी बघा, समोर तुम्हाला दिसत असेल DSP वाल्यांचा सरपंच सुद्धा आलाय बघा इथे पाहू शकतात तुम्ही. 21-22 नंबर आहे मंडळी बॉडीवरती. आणि मंडळी आता बघा स्वागत. मंडळी आता थोड्या वेळात
सत्कार करताना
तसेच सन्माननीय अमोलभाऊ आंबेकर, पुणे यांचं देखील आगमन.
काय नाव आहे?
या.
मंडळी बघा, चॉकलेट आलं आहे बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये.
आपण देखील.
मंडळी बघा, बंटी शेठ म्हात्रे यांचा चॉकलेट बैल आले बघा, महादेवाचा नंदी. आणि ते स्वागत समारंभ झालेला आहे बघा मान्यवरांच्या हस्ते.
मालक दत्ता शेठ जरे.
दादा, काय नाव आहे आपल्या नंदीचा? मंडळी बघा, वजीर आलाय बघा बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये.
भारतीय बैलगाडी संघटना ठाणा रायगड मुंबई, संदीप भाई माली भोपाळ यांच्या जोरदार टाळ्या होत्या मित्रांनो. मुंबईचं कामकाज आणि सध्या तरी मुंबईला शिस्त पाहायला मिळते, त्याचं पूर्ण श्रेय जात आहे सन्माननीय अध्यक्ष संदीपभाई माली भोपर आणि यांचा जाहीर सन्मान सत्कार या व्यासपीठावर त्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. घ्या, फेटा बांधून घ्या, लगेच सन्मान करा.
मंडळी बघा, आता आपल्या राजाचा स्वागत समारंभ होणार आहे ते बघा बोनिवली अड्ड्यामध्ये मान्यवरांच्या हस्ते.
आता ऊन लागणार नाही कृष्णा झाला, घ्या पप्पू शेठ, घ्या करून यांचा राजाचा राजाचा राजा. हा बारको ड्रायव्हर आहे ना? हा.
तसे आमचे राजेश शेठ बैकर, पलासपेठ पनवेल यांच्या.